नमस्कार क्षेत्र शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, माझं नाव पृथ्वीराज बबनराव घारगे, राहणार गोपूज. तर आज आपल्या आले प्लॉटवरती आहे. मित्रांनो, आज आले प्लॉटला साधारण पाच महिने पूर्ण होत आलेत. आता दहा तारखेला पूर्ण पाच महिने होतील. मित्रांनो, सांगायचं म्हणजे पावसाळ्यामध्ये बरेच आमच्या मित्रांचे फोन यायचे, मित्रमंडळांचं हे व्हायचं. पावसामुळे बरेच लोकांचे प्लॉट हे कंदकुजमुळं या पा अतिवृष्टीमुळं बरेचसेच प्लॉट डॅमेज झाले. जवळ सतरा ऐंशी टक्के भागातले आपल्या डॅमेज झालेले आहेत प्लॉट. पण हे आपला जो प्लॉट आहे मित्रांनो, पूर्ण सेंद्रिय खत, सेंद्रिय स्लरी, जीवामृत वगैरे वापरल्यामुळं कुठंही तीन एकर प्लॉटमध्ये एकही कुठे डॅमेज झालेले नाही आहे.
विदर्भ ॲग्रो सोल्युशन्स वर्धा सादर करीत आहे एक दमदार नगदी पीक, एकरी लाखोंच्या उत्पन्नाचा हमखास भरोसा. स्वप्नपूर्ती लसूण लागवड रब्बी दोन हजार वीस. आत्ताच संपर्क करा सत्तर आठशे पस्तीस शून्य एकोणीस पंच्याण्णव.
तर सांगायला एक अभिमान वाटतो की तू जास्तीत जास्त लोकं काय करतात, उत्पन्नाच्या हव्यासापोटी उत्पन्न वाढवण्यासाठी जास्तीत जास्त लोकं केमिकल फर्टिलायझरचा उपयोग करतात. आणि त्याच्यामुळं असं प्रॉब्लेम होतो आहे की प्लॉट कमी दिवसात जास्त उत्पन्न घ्यायच्या दिवसात लोक प्रयत्न करतात, त्याच्यामुळं लोकांचं जास्त अतिप्रमाण होते फर्टिलायझरचं. आणि ह्या अतिप्रमाणामुळं लोकांचे प्लॉट जे आहेत पूर्ण हे सगळे जास्त पावसामुळे प जास्त खतामुळं पूर्ण सडतायत. कंदकुज पूर्ण प्रमाण प्रचंड प्रमाणात होत्या. सगळे सगळे प्रो प्रो शेतकऱ्यांचे बरेचसेच असं मी पाहिलं, सगळे प्लॉट सगळे डॅमेज झालेले आहेत. आणि मी बरेच लोकांना जेवढं माझ्या संपर्कात आहे त्या सगळ्या लोकांना सांगतो, तुम्ही वापरा फर्टिलायझर, हे वापरायला लागतं आहे, मी सुद्धा मान्य करतो. पण किती प्रमाणात, एक तीस टक्के वापरा तुम्ही, सत्तर टक्के तुम्ही जीवामृतवरती स्लॅ बाकी स्लरी आहे त्या दशपर्णी ह्याच्यावर तुम्ही जास्त काम करा. जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवण्याचा प्रयत्न करा. एकदा तुमच्या जमिनीवर ताकद आली, पिकामध्ये ताकद आली, तुमचं कसलंही पाऊस येऊन द्यात, किती आल्यामध्ये पाणी सोडून द्या, काहीसुद्धा आल्याला होत नाही. कुठल्याही कुठल्याही प्रकारची कंदकूज होत नाही, कुठल्याही प्रकारची सड सड होत नाही. आणि त्यामुळं तुमचं कर्ब वाढल्यामुळं आज इतका स्ट्रॉंग प्लॉट आहे हा की तुम्हाला सत्तर ते ऐंशी फुटवे खाली आहेत. आज जर आपण एखादं आल्याचं एक बांडी उपटली, कुडी उपटली, कमीत कमी दोन किलोच्या आसपास आत्ताच वेट आहे फणीमध्ये ह्या. तर हे कशामुळे झालं? हे जास्तीत जास्त आम्ही सेंद्रिय क वापरल्यामुळं, सेंद्रिय खतं वापरले असतील, थोडेसे मळी वगैरे असतील, काय कंपोस्ट खत असतील, जीवामृत आहेत, ह्याच्यामुळे साध्य झालं. आज तीन एकरामध्ये तुम्हाला कुठंही कसल्याही प्रकारचे कुठलेही सड दिसणार नाही. आता थोडासा करपा आलेला आहे ह्याच्यावरती, नाही असं नाही, पण ते हे करपा काय पंधरा वीस दिवसमध्ये तर धुकं प्रचंड प्रमाणात धुकं पडल्यामुळं थोडंसं हे पानं शेंडं करपले आहेत, पण त्याला काय आता प्रॉब्लेम येत नाही, कारण पाच महिने म्हणजे याचं आयुष्य जवळ मर्यादा जवळजवळ सत्तर टक्के संपलेली आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम येत नाही ह्याला.
आणि तुम्हीसुद्धा लोकांनी पुढच्या वेळेस ज्यावेळेस आल्याचं नियोजन कराल किंवा असं तुम्ही ह्या पद्धतीने करा, त्यामुळे तुमचं कमीत कमी नुकसान होईल, तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होईल. तुम्ही काय करा, कमीत कमी उत्पन्न खर्च करून जास्तीत जास्त उत्पन्न काढण्याचा प्रयत्न करा, ॲव्हरेज काढायचा प्रयत्न करा. पण ॲव्हरेज कसं काढा, ह्या सेंद्रिय क सेंद्रिय वापरून जीवामृत वापरून हे ना तुम्ही विचार करा. तुम्ही जास्तीत जास्त खतं वा जास्त खत टाकल्यावर जास्त उत्पन्न निघतं असं काही नाही. तुम्ही जास्त प्रमाणात जास्त खते फर्टिलायझर वापरचाल केमिकल, त्या प्रमाणात पण नुकसानही तुम्हाला प्रचंड प्रमाणात होतं आहे. आज शेतकऱ्यांची अशी परिस्थिती झालेली आहे, आमच्या भागाच्या किंवा आजूबाजू शेतकऱ्यांचं बघतो, अक्षरशः शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे. प्रचंड प्रमाणात ह्या आल्याला खर्च केलेला आहे आले पिकावरती, जास्त उत्पन्न मिळवण्यासाठी किंवा प्लॉट चांगले दिसण्यासाठी नको त्या गोष्टी इतका प्रबट प्र खर्च केला प्रचंड. आणि आज रोजी अशी कंडिशन झाली आहे, आल्याचं दर रिवर्स आलं आणि खर्च ताळमेळ लोकांचा शेतकरी बसना. आज पूर्ण शेतकरी पूर्ण आल्याचं बा आल्याचं एवढा शेतकरी आल्यामधला पूर्ण जवळ ऐंशी टक्के शेतकरी ह्या लॉसमध्ये गेलेला आहे. तर लॉसमध्ये जर तुम्हाला हा मी मागच्या वेळेस मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, तसं आपला प्लॉट बघितलं होता, आजसुद्धा प्लॉट बघू शकता, त्याच प्लॉटमध्ये आजसुद्धा आपल्या मीटिंग आहे. ह्या प्लॉटमध्ये तुम्ही जास्तीत जास्त मग मागच्या वेळेस सांगितलं त्याचप्रमाणे आता असं सांगतो, तुम्ही इथनं पुढे जे कराल भविष्यात पुढच्या वर्षी आलं कराल त्यासुद्धा तुम्ही आता नियोजन आतापासून करून ठेवा. त्यात प पूर्ण नियोजन काय पुढं आलं ज्या प शेतामध्ये आपल्याला आले घ्यायचे आहे त्याचं आताच नियोजन करून ठेवा. त्यामध्ये पीक काय करायचं ते सगळं तुम्ही आता नियोजन केलं तर पुढल्या वर्षी तुम्ही ह्या पद्धतीने करा, तुम्हाला जास्तीत जास्त उत्पन्न निघेल आणि कमीत कमी खर्च होईल, ही गॅरंटी मी देऊ शकतो तुम्हाला. कुठलाही काय विकत आणायचं नाही तुम्हाला, तुमचं तुमच्यापाशीच आहे, तुमच्या घरीच आहे, तेच फक्त वापरायचे आहे. आणि किती तुमचं आल्याचं खर्च जर तुम्हाला हे झालं, रेट कमी आला तर तुम्हाला ते आलं परवडणार आहे, कारण तुमचं उत्पन्न खर्चच फार कमी कमी प्रमाणात केलेला असता तुम्ही. <clears throat> तर तुम्ही ह्या गोष्टी ध्यानात घ्या कुठल्याही शेतकरी मित्रांनो, तुम्ही जास्तीत जास्त सेंद्रिय भर द्या, सेंद्रिय कर्ब जमिनी सुधारावा, त्यामुळे तुमचं आलं प्लॉट हे कुठलाही पीक घ्या तुम्हाला चांगल्या पद्धतीनं तुम्हाला उत्पन्न भेटेल, तुमचा जास्तीत जास्त फायदा शेतीत होईल. शेती कुठलीच अशी हे बुडवत नाही शेतकऱ्याला, शेतकरी चुकीमुळे शेतकरी नुकसानामध्ये जातो. आज आता आलेच कंडिशन तेच झाले ना, प्रचंड प्रमाणात लोकांनी फर्टिलायझर खालनं सोडलं, ड्रिपचे खतं असतील, बेसल डोस असतील, प्रचंड प्रमाणात टाकले आणि निसर्गा लहरी झाल्यामुळं पाऊस व्हायला लागला की प्रमाणसुद्धा मा म्हणजे नसते, त्याला किती पाऊस पडावा. पहिलं होतं निसर्गात, ह्या नक्षत्रात एवढा पाऊस पडला, त्या नक्षत्रात तेवढा ऊन पडलं, प प्रत्येक प त्या काळात होतं, पण आज का तशी राहिलेली नाही परिस्थिती. आजची परिस्थिती बिघडलेली आहे. तसेच शेतकऱ्यांसुद्धा आपण वेळेनुसार बदलायला पाहिजे आहे, वेळेनुसार आपण पिकाचं पाण्याचं सगळं व्यवस्थापन करायला पाहिजे आहे, तरच तुम्ही इथनं पुढं शेतकरी शेतकरी हा शेतीत टिकल, नाही तर अक्षरशः शेतकरी हा हळूहळू कर्जाच्या ब ब बोजाखाली दबल आणि शेतकरी एक दिवशी शेतकरी आज परवडत नाही म्हणून शेतकरी हा शेती विकल तर घरी तर बसल, अशी परिस्थिती झाली आहे. तर तुम्ही अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही शेतकऱ्यांनी, जास्तीत जास्त सेंद्रियमध्ये तुम्ही शेतीला उपयोग करा, सेंद्रिय खतांचा, हिरवळीची खतं करा, स्लरी करा, जे काय असेल जीवामृत करा, बॅक्टेरिया जेवढ्या सोडता येईल तेवढं शेतकरी जमिनीची हेल्थ सुधरवा, मातीची सॉईल सॉईलची ही करा, सेंद्रिय कर्ब वाढवा आणि त्यात कुठलेही पीक घ्या, तुम्ही कधीही नुकसानमध्ये जाणार नाही. मित्रांनो, ह्या आल्या पिकामध्ये मी आलं ला लागण केल्यानंतर ज्यावेळेस आपण पहिली बालभर टाकतो साधारण पस्तीस दिवसानंतर, त्यावेळेस मी ह्यात मी दहा दहा फुटावरती असे मिरचीची रोपं लावलेली आणि त्या मिरचीचा दहा दहा फुटा लावल्यामुळं आल्यात भरपूर सेंद्रिय कर्ब आणि चांगली ह्या स्लरी टाकल्यामुळं ती मिरची चांगली ग्रोथ झाल्यामुळं आणि योगायोगाने ह्या वर्षी मार्केटमध्ये <laughs> हिरव्या मिरची चांगलं असल्यामुळं माझे चाळीस पस्तीस चाळीस रुपये किलो मार्केटला मिरची गेली. साधारण माझ्या तीन एकरामध्ये जास्त नाही, मला चाळीस बेचाळीस हजार रुपये मिरचीचं अनामत मला पैसे भेटले त्याचे. त्याच्यात माझा शक ज्या ज्या भांगलेचा खर्च हा निघून गेला आल्यात. आणि तिथून पुढंसुद्धा आता ही बांडी पडल्यानंतरसुद्धा माझं एक नियोजन आहे, त्यावेळेस मी तुम्हाला सांगेन की जेणेकरून जे आपलं जे व आपलं जे क होणार पुढचा खर्च आहे भविष्यातला ते सुद्धा तुमचा शेतकऱ्याचा खर्च निघून जाईल. आंतरपीक आल्यात घ्यावं तर जरूर घ्यावं लोकांनी, जेणेकरून तुमचा थोडासा हातभार लागतो. पूर्ण काय ते भांडवल हे होत नाही, पण कमीत कमी शेतकऱ्याला थोडा हातभार लागतो. थोडेसे चार रुपये ज्या हे त्यांना येतात, आलं म्हणजे की ह्या वर्षी लावलं की पुढल्या वर्षी ते एक सहा आठ महिन्यानंतरचं प्रॉफिट होतं. पण मध्ये अशी छोटी छोटी पिकं केली आंतरपिकं तर शेतकऱ्याला त्याचा नक्की फायदा होतो. मित्रांनो, माझ्या आल्याची तुम्हाला फुटवे संख्या दाखवतो. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे माझ्या आल्याची फुटवे संख्या तर तुम्ही लाईव्ह बघा, तुम्ही किती संख्या आहे फुटव्याला, व आल्याची फुटव्याची संख्या किती आहे ही लाईव्ह बघा तुम्ही. हा एक कंद आहे, एक कंद आहे हो का हा. त्या कंदाचं तुम्हाला मोजून दाखवतो फुटवे. एक कंद हो का, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळ त्रेचाळ चव्वेचाळ पंचेचाळीस सेहेचाळ सत्तेचाळ अठ्ठेचाळ एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन्न सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर.
मित्रांनो, सत्तर फुटवे आहेत, सत्तर ह्याला. मग इतके प्रचंड प्रमाणात बिना केमिकलचं, बिना फर्टिलायझरचं इतकं फुटवे जर असतील तर कशासाठी वापरायचं लोकांनी? ही कशासाठी फर्टिलायझर वापरायचं? ड्रिपची खतं कशासाठी वापरायची? पूर्ण सेंद्रिय, तुम्ही सेंद्रिय करा, असे तुमच्या आल्याला फुटवे निघतील.